जिंदाबाद, जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. 300 युनिटची दर माफी, 300 युनिटची दर वीज माफी, 300 युनिटची दर माफी.
महाराष्ट्रातील मध्यमवर्गीय ग्राहकांसाठी 300 युनिटपर्यंत वीज बिल माफ करावं अशा प्रकारचं आंदोलन पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर MSEBच्या कार्यालयावरती आपण करावं आणि तसं निवेदन MSEBचे त्या त्या भागातले जे अधीक्षक अभियंता असतील किंवा मुख्य अभियंता असतील त्यांना ते निवेदन सादर करून हे आंदोलन महाराष्ट्रभर उभारावं अशी सूचना केली, असे आदेश दिले. त्याप्रमाणे आजचा हा मोर्चा आम्ही एक दीड तासाच्या सूचनेमध्ये या ठिकाणी माझे सर्व सहकारी जे काही उपस्थित आहेत ते बऱ्यापैकी संख्येने उपस्थित असं माझं म्हणणं आहे. मी त्याचबरोबर आमच्या पत्रकार बंधूंनासुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. आपल्यालासुद्धा सूचना साधारणपणे अर्धा पाऊण तास अगोदरच केली गेली आणि तुम्हीसुद्धा या आंदोलनाची दखल घेण्यासाठी, हे आंदोलन जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी अगत्याने उपस्थित आलात. मी तुम्हालाही शिवसेना पक्षातर्फे मनापासून धन्यवाद देतो.